नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण आहोत कर्जत येथे घरगुती खानावळ भिवपुरी येथे. मार्गशीर्ष संपूर्ण एक महिना झाला आहे, तर एक महिन्याने आज आपण नॉनव्हेज थाली घेतो आहे. तर विचारूया आपण आज नॉनव्हेजमध्ये काय आहे इथे. नमस्कार काकी, आज काय आहे नॉनव्हेज थालीमध्ये?
कोळंबी थाळी आहे, सुरमई थाळी आहे, चिकन थाळी आहे, पापलेट थाळी आहे.
अच्छा, आपल्या लास्ट टाइम जशी बनवलेलीत ना थाळी, चिकन थाळी, सुरमई आणि कोळंबी द्या मस्तपैकी करून. सोलकढी पण आहे, ठीक आहे, होऊन जाऊ दे.
हां, सोलकढी.
अशा तऱ्हेने आपली नॉनव्हेज थाली रेडी आहे. आता बघू शकता, एक महिन्याने काकींच्या हातची आज थाळी मी खातो आहे. आपले पदार्थ आहेत सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, चिकन, सुका चिकन, भाकरी आणि सलाड. सॉरी, थंडी पण पडले मित्रमैत्रिणींनो. आणि आता या नॉनव्हेज थाळीचा आस्वाद आपण घेत आहोत. तुम्हाला जर कधी इथे यायचं म्हटलं तर तुम्ही भिवपुरी स्टेशनला उतरून तिकडनं 10 मिनटं वॉकेबल डिकसळ गावातून तुम्ही येऊ शकता. अगदी बिकानेर मिठाईवाला आहे, त्याच्या समोरच आहे उन्नती खानावळ. आणि या काकींच्या हातचा घरगुती तुम्ही आस्वाद घेऊ शकता जेवणाची. तर मार्गशीर्ष कालच संपलेला आहे, एक महिना आपण नॉनव्हेज नाही खाल्लेलं, तर आज एक महिन्याने आपण नॉनव्हेज खातो आहे घरगुती खानावळमध्ये. बघू शकता तुम्ही थाळी पुरशी सजलेली आहे. घेतोय आता भाकरी आणि चिकन, एक नंबर. तर कधी आलात तर भेट द्या तुम्ही घरगुती खानावळ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक्स करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. बाय.